नमस्कार, मी श्रीरंग खरे. दिवाळी अजून दूर आहे, मात्र शेअर बाजारात IPOंची दिवाळी सुरू झाली. विविध IPOंची जोरदार चर्चा असून लघु आणि मध्यम कंपन्यांचे ipo तर गुंतवणूकदारांचे डोळे दिपवणारे ठरलेले आहेत. खरे सांगेनमध्ये मी आज तमाम प्रेक्षक आणि खास करून गुंतवणूकदारांपुढे खरं चित्र मांडणार आहे. सुरुवात दोन IPOंच्या उदाहरणापासून करूयात. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात बॉस पॅकेजिंग या लघु आणि मध्यम स्वरूपाच्या कंपनीनं 8 कोटी उभारण्यासाठी आपला ipo आणला होता. याला 135 पट अधिक प्रतिसाद मिळाला. या IPOसाठी एकूण बोली ही 1073 कोटींची लागलेली होती. या कंपनीचं ऑफिस हे मोडकळीला आलेल्या इमारतीमध्ये असून कंपनीमध्ये फक्त 64 कर्मचारी आहेत. पॅकिंग, लेबलिंग करणाऱ्या या कंपनीचा 2022, 2023 आणि 2023, 2024 सालचा नफा हा नगण्य असा आहे. तरी देखील या IPOवर लोकांच्या उड्या पडल्या. बॉसच्या IPO पूर्वी अगदी काही दिवसांपूर्वी रिसोर्सफुल ऑटोमोबाईल या कंपनीनं त्यांचा ipo आणला होता. हा देखील SME स्वरूपाचा ipo होता. या कंपनीचं उद्दिष्ट 12 कोटी रुपये जमवण्याचं होतं. मात्र गुंतवणूकदारांनी लावलेली एकूण बोली ही 4800 कोटींच्या घरात गेली. सहानी ऑटोमोबाईल्स ही रिसोर्सफुल ऑटोमोबाईलची मुख्य कंपनी असून ही कंपनी बाईक विक्री करणारी शोरूम कंपनी आहे. या कंपनीची सबंध भारतामध्ये फक्त 2 शोरूम आहेत, ती देखील दिल्लीमध्ये. या कंपनीमध्ये फक्त 8 कर्मचारी कामाला आहेत, तरी देखील गुंतवणूकदार या IPOवर तुटून पडले. या दोन कंपन्यांच्या IPOला दणदणीत प्रतिसाद मिळाल्यानंतर Bajaj Housing Finance कंपनीचा ipo बाजारात आलाय. हा ipo SME स्वरूपाचा नसून तो बजाज सारख्या नामांकित कंपनीद्वारे आणण्यात आलाय. या कंपनीनं 6560 कोटी रुपये उभारण्याचं लक्ष डोळ्यासमोर ठेवलं होतं. मात्र प्रत्यक्षात या IPOसाठी 3.2 लाख कोटींची बोली लागलेली आहे. मुख्य प्रवाहातील कंपन्यांनी आणलेला आणि उदंड प्रतिसाद मिळालेल्या कंपन्यांमध्ये या IPOला सगळ्यात जास्त प्रतिसाद मिळाला आहे. IPOसाठी एवढी झुंबड का उडतीये हे लक्षात घेण्याचा मी प्रयत्न केला तर मला असं दिसून आलं की झटपट नफा कमवणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. कोरोना काळानंतर गुंतवणूकदार अधिक सजग झालेत, त्यातील काही जण गुंतवणूकदार हे अधिक साक्षर झालेत, तर काहींना स्वप्न दिसायला लागली की IPOतील गुंतवणुकीतून झटपट नफा मिळतो. यासाठीच कोणताही अनुभव नसताना, अभ्यास नसताना गुंतवणूकदार IPOसाठी बोली लावतात. IPOला ग्रे मार्केटमध्ये काय प्रतिसाद मिळतोय हे पाहून त्यावर आंधळा विश्वास ठेवून गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार देखील आहेत. काही अपवाद वगळता गेल्या वर्षभरात आलेले सगळे ipo चांगला नफा देणारे ठरलेत.
त्यामुळे झटपट नफ्याचं स्वप्न आणखी रंगतदार झालेलं आहे. SME IPOमुळे मिळणारा नफा हा मुख्य प्रवाहातील कंपन्यांच्या IPOपेक्षा कैक पटींनी जास्त असल्याचं गुंतवणूकदारांना वाटतं. त्यामुळे गुंतवणूकदार येईल त्या SME IPOच्या मागे धावायला लागलेले आहेत. सेबीनं याबाबत चिंता व्यक्त केली आहे. खास करून SME IPOंना मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल चिंता अधिक व्यक्त करण्यात आलेली आहे. शेअर बाजाराचे तज्ज्ञ अजय वाळिंबे यांनी या गुंतवणुकीतून आपलं नुकसान होऊ नये असं वाटत असल्यास काही सोपे मार्ग सांगितले. पहिला, फक्त GMP पाहून IPOसाठी बोली लावू नये. दुसरा, IPOच्या वेळी कंपनीद्वारे माहितीपत्रक देखील सादर केलं जातं, ज्यामध्ये कंपनीची गेल्या 3 वर्षातील कामगिरी आणि भविष्यातील अपेक्षित कामगिरीबद्दल माहिती असते, ती जाणून घ्यावी. 3, कंपनीचे प्रवर्तक म्हणजे प्रमोटर कोण आहेत ते पाहावे. आणि चौथं, IPOतील शेअरचा प्रीमियम किती आहे ते पाहावं आणि त्या कंपनीसारख्या इतर सूचीबद्ध कंपन्यांचे समभाग सध्या किती रुपयाला आहेत ते देखील पाहावं, त्याची तुलना करावी. जाता जाता सगळ्या दर्शकांसाठी 2 महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला ipo आणि त्यातील गुंतवणुकीबद्दलची माहिती आहे का? आणि दुसरा, तुम्ही बँकेतील ठेवींऐवजी शेअर्स खरेदी, ipo, SIPमध्ये गुंतवणुकीला प्राधान्य देता का? आम्हाला आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी शेअर करा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.